नमस्कार, आज आपण बनवतोय upma किंवा upit. थंडीमध्ये मस्त वाफाळतं गरमागरम upit खायला सर्वांना आवडतं. आज मी तुम्हाला भरपूर साऱ्या टिप्स सांगणार आहे जेणेकरून तुमचा upit जे आहे ते छान मऊसूत दाणेदार आणि अजिबात चिकट वगैरे होणार नाही. सगळ्यात आधी आपल्याला रवा भाजून घ्यायचा आहे. उपीटसाठी रवा नेहमी थोडासा जाडसर वापरायचा, म्हणजे मग upit चिकट होत नाही. एक वाटीभर रवा घेतलेला आहे. एक चमचाभर तेल गरम करायचं आणि तेलावरती खमंग रवा भाजून घ्यायचा आहे. रवा भाजताना सतत एकसारखा हलवायचा, म्हणजे मग एकसारखा रंग येतो, कुठेही करपत नाही. तर आपला छान सोनेरी रंगावरती हा रवा भाजून झालेला आहे. आता हा रवा काढून घ्यायचा आहे प्लेटमध्ये आणि याच कढईमध्ये आपण एक चमचाभर आणखीन तेल गरम करून घेतलं. या तेलामध्ये आता सगळ्यात आधी आपल्याला थोडेसे शेंगदाणे तळून घ्यायचे आहेत. तर शेंगदाणे तळायला थोडासा वेळ लागतो, त्यामुळे अगोदर शेंगदाणे तळून घ्यायचे. शेंगदाणे तळत आले की ह्यात लगेच थोडेसे काजूचे काप घालायचे आहे. हे ऑप्शनल आहेत. काजूचे काप घातल्यानंतर जास्त वेळ परतायचे नाही, नाहीतर लवकर करपले जातात. तर शेंगदाणे छान लालसर तळलेले आहेत. आता थोडेसे काजूचे काप घातले, थोडंसं तळून घ्यायचं आणि लगेच प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहेत. खूप जास्त तेल वापरायची गरज नाही. तुम्हाला जर तूप आवडत असेल तर वापरू शकता, पण upit जे आहे ते तेलामध्ये छान होतं. आता पाव चमचा मोहरी, पाव चमचा जिरं घालायचं. जिरं फुललं की लगेच कांदा घालायचा एक चिरलेला. कांदा चांगला परतवून घ्यायचा. कांद्यासोबतच आपण दोन चिरलेल्या हिरव्या मिरच्या घातलेल्या आहेत. तर तिखट तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे वापरा. ही मिरची जास्त तिखट आहे त्यामुळे मी दोनच वापरलेल्या आहेत. सात आठ कढीपत्त्याची पानं घालायची आहेत किंवा दहा बारा घाला, फ्लेवर आवडीनुसार बनवा. या फोडणीमध्ये तुम्हाला जर आवडत असेल तर थोडीशी उडदाची आणि हरभऱ्याची डाळ अगोदर तळून घ्या जिऱ्या मोहरीसोबत, तीसुद्धा मस्त लागते. त्यानंतर दोन ते अडीच वाट्या आपण गरम पाणी घातलं, थोडीशी हळद घातलेली आहे मी ह्यात. बिना हळदीचं सुद्धा upma छान होतो. पाणी घातल्यानंतर उकळी आली की लगेच ह्यात भाजलेला रवा घालून घ्यायचा आहे. एक वाटी रव्यासाठी आपल्याला दोन ते अडीच वाट्या पाणी वापरायचं आहे. रवा घातल्यानंतर एकदा मिक्स करून घ्यायचं आणि झाकण ठेवून लो गॅसवरती दोन मिनटं वाफ द्यायची आहे. खूप जास्त पाणी घालायची गरज नाही, पण जाड रवा असेल तर थोडंसं पाणी एक्स्ट्रा लागतं, म्हणजे मग रवा छान मऊसूत असा शिजला जातो आणि उपीटही जास्त चिकट होत नाही. आता ह्यात तळलेले शेंगदाणे, काजू घालायचे आहे, थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे. आवडत असेल तर ह्यात थोडासा किसलेला ओला नारळ घाला आणि चांगलं मिक्स करून घ्या. बऱ्याच जणांना उपीटामध्ये साखरसुद्धा आवडते. जर तुम्हाला आवडत असेल तर चमचाभर साखर घाला. आता जेव्हा पाणी उकळलं होतं तेव्हा रवा घालण्याआधी मी ह्यात मीठ घातलेलं आहे चवीपुरतं आणि नंतर रवा घातलेला आहे. तर मस्त असं आपलं upit जे आहे ते तयार झालेलं आहे. गरमागरम सर्व करा. अगदी छान दाणेदार मऊसूत असं झालेलं आहे, अजिबात चिकट वगैरे झालेलं नाही आहे. तर या पद्धतीने upit तुम्ही नक्की बनवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला. upma तुम्हाला कसं वाटला ते देखील मला कमेंट करून सांगा आणि तुम्हाला कोणकोणते व्हिडिओ बघायला आवडतील हे देखील मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.